नमस्कार मित्रांनो, करिष्मा का करिष्मा फेम चिमुकली आठवते का? नाईन्टीजच्या मुलांची ही आवडती मालिका होती. मालिकेत मुख्य भूमिकेत झळकलेल्या या मुलीचं खरं नाव झनक शुक्ला असं आहे. शाहरुख खानच्या कल हो ना हो सिनेमातही तिने भूमिका साकारली होती. ती छोटी झनक आता नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. बॉयफ्रेंड स्वप्नील सूर्यवंशीसह तिने लग्नगाठ बांधली आहे. झनक शुक्लाने बालवयात मालिका, सिनेमांमध्ये काम केलं. त्या काळी तिच्या क्यूटनेसवर सर्वच फिदा होते. करिष्मा का करिष्मा मालिकेत तिने रोबोटची भूमिका साकारली होती. कमी वयातही तिने आपल्या अभिनयाने सर्वांचं मन जिंकलं होतं. आता झनक अठ्ठावीसव्या वर्षी लग्नबंधनात अडकली आहे. गेल्या काही वर्षापासून ती स्वप्नील सूर्यवंशीला डेट करत होती. गेल्या वर्षी त्यांचा साखरपुडाही झाला. तर आता या जोडीने आयुष्यभराची गाठ बांधली आहे. झनकने लग्नात लाल रंगाची साडी नेसली आहे. यामध्ये ती खूप सुंदर दिसत आहे. तर स्वप्नील सूर्यवंशीने पांढऱ्या रंगाची शेरवानी आणि लाल फेटा बांधला आहे. नागपूरमध्ये दोघांचा लग्न सोहळा पार पडला. त्यांचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तर झनकचा नवरा स्वप्नील मेकॅनिकल इंजिनियर आहे. तर मित्रांनो, आपल्यांना नव्वदच्या दशकातील मालिका करिष्मा का करिष्मा ही मालिका आपण पाहिली आहे का हे नक्की सांगा.